नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर आज पुन्हा एकदा पुढील काही तासात तीव्र होणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाला पोषक वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार हजेरी बहुतांश ठिकाणी लागेल. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यातली त्या सध्या स्थितीला पाहायला गेलं तिकडे आपल्याला चांगली मोठी सिस्टीम देखील पाहायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे देखील मोठ्या प्रमाणात पाऊस वाढणार आहे. अरबी समुद्रामध्ये ही तीव्र सिस्टीम आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यामुळे मुसळधार पाऊस राज्यातील बहुतांश भागात पाहायला मिळेल व काही ठिकाणी अतिवृष्टीचे देखील संकेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता तीन ते चार दिवसाचा देखील अंदाज पाहणार आहोत व आजचा देखील सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत काय पावसाचे अपडेट असेल ती देखील नक्कीच दिली जाईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सकाळी सांगितल्यानुसार आता राज्यातील काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यातले त्या तिकडे पाथरीचा भाग असेल या पट्ट्यात देखील पाऊस सुरू होत चाललेला आहे. माजलगाव पाथरीच्या जवळ मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण हळूहळू सक्रियता आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळेल. ती स्थिती परभणीच्या काही भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार पावसाची शक्यता पुढील काही तासात राहील. त्यातली त्यात इकडे एक नवीन ढग तयार झालेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. एकाच व्हिडिओ तुम्हाला सर्व जिल्ह्याबाबत अपडेट पाहायला मिळेल. माहिती शेवटपर्यंत फक्त बघायची आहे. इकडे पैठण अंबडचा भाग असेल या भागात देखील नवीन ढग तयार झालेला आहे. याच्या प्रभावामुळे बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. आता हा ढग जे आहे ती भागूरकडे सरकेल. भागूर पाथर्डीच्या काही भागामध्ये चांगला पाऊस देईल असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तीव्रता देखील ढगाची मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तसंच इकडे वातावरण पाहू शकता, जो मेहकर लोणारचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या स्थितीला मेहकरमध्ये पावसाचं आगमन झालेलं आहे. मुसळधार पावसाचं वातावरण आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच माहोरा सिल्लोडच्या काही भागात, चिखलीच्या काही भागात देखील पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चिखली माहोराच्या काही भागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. असाच पाऊस राज्यातील बऱ्याच भागात पाहायला मिळणार आहे. आता ते तालुके देखील आपण पाहणारच आहोत. त्यातली त्या तिकडे बुलढाणा, अजंठा, मोताळा या ठिकाणी एक नवीन ढग तीव्र तयार झालेला आहे. याच्या प्रभावामुळे पाऊस जर पाहायला गेलं तर सिल्लोडकडे तसेच अजंठा माहोनाच्या भागात अजून पाहायला मिळेल. कन्नड छत्रपती संभाजीनगरपर्यंत चांगला प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इकडे जामनेर पाचोराचा भाग असेल, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अजून मध्यम ते जोरदार पाऊस येत्या दोन तासात सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. इकडे पाहू शकता आता जो इरोंडोलचा भाग आहे शेतकरी मित्रांनो, इरोंडोल, जामनेर, भुसावळ, जळगाव, नावीचा भाग असेल, अमळनेर, पारोळाच्या भागात देखील पाऊस सुरू होणार आहे. त्यातली त्यात जळगाव जिल्ह्याच्या मेन शहरी भागात जोरदार पावसाने आगमन लावलेलं आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा धुमाकूळ या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून देखील तीव्रता व्याप्ती वाढत जाण्याचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेल मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तर इकडे माकोना, वाणी, चंद्रपूरचा भाग असेल, यवतमाळ जिल्ह्यात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, पुसदच्या भागात देखील नवीन ढगांची निर्मिती होऊन मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस मिळेल. वाणी, माकोनाच्या भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. वाडकी पुणेचा भाग असेल, जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. चिमूरचा भाग, पावनीचा भाग असेल, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. एक ते दोन तासात अजून जोर वाढणार आहे. आता राज्यातील इतर तालुक्याबाबत पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, मॉडेलनुसार आता येत्या एक ते दोन तासामध्ये अहमदपूर, परळी, केजच्या भागात पावसाचा जोर वाढेल. मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता या भागात आहे. तसेच यामध्ये जामखेडचा समावेश आहे. बीड जिल्ह्यातील बरेच तालुके, माजलगाव, परभणी, पैठण, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. काही भागात मुसळधार पाऊस विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही स्थिती इकडे देगलूर, लातूर, पेठ, निजामाबादचा भाग असेल या पट्ट्यात पाहायला मिळेल. तुळजापूरचा काही भाग असेल या भागापर्यंत पावसाला पोषक वातावरण राहील. मात्र तुळजापूर, उदगीर, देगलूरच्या भागात हलक्या मध्यम सरी होतील. कालच्या एवढी जोर तीव्रता आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. जोर हा पावसाचा अधिक जामखेड, अहिल्यादेवीनगर, पैठणच्या भागात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. आष्टी पातोर्डाचा भाग असेल, आष्टी पाटोद्याच्या भागात कडाचा भाग असेल, राळेगाव, पाथर्डी या पट्ट्यात देखील जोरदार पावसाचं वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तीव्रता देखील पावसाची अधिक प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच गेवराईचा भाग, पैठणचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला भागूरच्या भागात देखील पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच राहुरी, गोडेगाव, गोरेगाव या भागाचा विचार केला तर या भागात देखील आज अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आहे. जोरदार हजेरी पावसाची लागेल असं चित्र सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तसेच संगमनेर, श्रीरामपूर, पैठण या भागात देखील हे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तीव्रता देखील पावसाची अधिक राहणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळेल. पैठण व भागूरच्या भागात जोर हा पावसाचा राहील. तसेच गोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूरच्या भागापर्यंत पावसाची मजल राहणार आहे. तसेच इकडे सिन्नर, राजूर, इगतपुरी, जुन्नर, मंचूर, अलकोटीचा भाग असेल, शहापूर, वाडा, इगतपुरी, त्र्यंबक पर्यंत हलका पाऊस ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर अधिक पाऊस हा जव्हारचा भाग असेल, खोडली, वापीचा भाग असेल, कापर्डा, वाणी, निफाड, मनमाड, येवल्याच्या भागात, तालवेडच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील शक्यता पाहायला मिळेल. खूपच मोठा पाऊस या भागात पाहायला मिळणार आहे. तर तालवेडच्या भागात देखील जोरदार हजेरी लागणार आहे. तुमचा जिल्हा तालुका नक्की कळवा. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करू शकता. तसेच मालेगाव, चाळीसगाव, होरपडा, कन्नड, एरंडोल, पारोळा, धुळे, अमळनेर, पाचोरा, जामनेरचा भाग असेल, जळगाव, भुसावळच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी पाचच्या नंतर पाहायला मिळेल. रात्री उशिरा काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. साक्रीचा देखील समावेश या भागात पाहायला मिळत आहे. तसेच सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, लोणार, वाशिम, कारंजाचा भाग असेल, जिंतूर, हिंगोली, पुसदचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यातली त्या तिकडे लोणी, जयपूरचा भाग असेल, लोणार असेल, इकडे बीबीचा भाग असेल, मेहकर, धोनगाव, वाशिम, बुलढाणा, मालेगाव, इकडे पाहू शकता मरसूल, गटबोटीचा भाग असेल, अहमदापूर असेल, पातूर असेल, या पट्ट्यात मुसळधार पावसाचं वातावरण आज देखील राहील. तर इकडे कारंजा, मूर्तिजापूर, अकोला या ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. तर इकडे अलीकडील तसं इकडे अमरावती, चांदूर, पुलगावच्या भागात थोडासा जोर अधिक राहील. मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहील. ते नेर, दरवा, यवतमाळ, रुई, डिगरचा भाग आहे, पुसद, काप या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता अधिक पावसाची या भागात पाहायला मिळेल. किनवट, उमरखेड, हिमायतनगर, आदिलाबाद, वरूरचा भाग असेल या भागात देखील, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या भागात देखील, हिंगणघाटच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, गोंदियाचा देखील यामध्ये आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. खूपच अधिक जोरदार पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळेल. तीव्रता देखील पावसाची अधिक बहुतांश भागात पाहायला मिळू शकते. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, करमाळा, जामखेड, राहिलेला केजचा दक्षिणेकडील भाग, पेठचा भाग असेल, लातूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, सांगली, साताऱ्याच्या भागात हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पश्चिमी वाऱ्यांचा वेग जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे पावसाची तीव्रता थोडीशी कमी प्रमाणातच आज पाहायला मिळणार आहे. जोपर्यंत पश्चिमी वाऱ्यांचा वेग या भागात राहील तोपर्यंत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. मुसळधार पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांची नावे पाहायला गेलं तर धाराशिवचा उत्तरेकडील भाग, बीड जिल्हा आहे, अहिल्यादेवीनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, नांदेड, पुसद, अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नागपूर, भंडारा, गोंदिया मुसळधार ते अतिमुसळधार, चंद्रपूर, यवतमाळ जोरदार, नांदेड जिल्हा जोरदार, परभणी जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाशिम, बुलढाणा, हिंगोलीचा भाग असेल, वर्धा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दिनांक आता उद्याचा विचार केला तर उद्या देखील हीच परिस्थिती राज्यात राहणार आहे. तसेच आता शेतकरी मित्रांनो सत्तावीस अठ्ठावीस तारखेला देखील मोठ्या प्रमाणात पाऊस राहणार आहे. एकोणतीस तारखेचा विचार केला तर थोडासा जोर राज्यातील पावसाचा कमी आपल्याला पाहायला मिळू शकतो. व दिनांक तीस तारखेला राज्यातील पावसामध्ये थोडीशी कमतरता पाहायला मिळेल. मात्र विदर्भात पाऊस सुरू राहणार आहे व दिनांक दोन ऑक्टोबर पासून राज्यातील काही भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. तो देखील अंदाज पुढील व्हिडिओत पाहायला मिळेल. पुढचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तुमचा जिल्हा तालुका कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.